खोट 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 कुठून अरे की बोल की तू. कुठून सगळ्यात उठून हा कॉफी करायची नाही हॉटेल भाग्यश्री याय लागतंय नाही हॉटेल मेजवानी क्वालिटी क्वालिटी क्वांटिटी आता ऐकायची क्वालिटी क्वांटिटी माझं एक नवीन लोकगीत आलं आता अरे स्वाम्या नगु म्यान राम्या ती गाणी एकत्र यायचर स्वाम्यान अगुआ म्यान राम्या ती गाणी एकत्र र पण आता ते स्वाम्या गोम्या म्या राम्याचं नाव घेण्यापेक्षा आता आम्ही तिकच आहे ना इथं सोनू साण आमोल साजन आमोल सोनू साजन ती एकत्र एकत्र यायचर भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं र भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड

हा <laughs> तुला काय म्हणावं अगं भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकाड कापल्या खायला जायचं ग भाग्यश्रीचं बोकाड कापले खायला जायचं अरे भाग्यश्रीचं <laughs> बोकड कापले खायला जायचं हे <laughs> <laughs> आमोल हे आमोल सोनु सहा एकत्र तिघर आमोल सोनु सहा जन एकत्र यायचर <laughs> गेम माहिती त्याला आमोल सोनू साजन जन्न एकत्र यायचं र ती एकत्र यायचं र आणि भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं कापले खायला जायचं भाग्यश्रीचं भकड कापले खायला जायचं र भाग्यश्रीचं भकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं भकड कापले खायला जायचं र भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं शब्दाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे यावंच लागत ना असं लिहावंच लागतय भाग्यश्रीच बकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बकाड कापले खायला जायचं भाग्यश्रीच सहाजन आमोल एकत्र आल्यावर कोण कोण काय काय करतय मला बी पाहिजे र अरे सोनू सहाजन आमोल बाय बाई एकत्र आल्यावर कोण काय काय करतय मला बी पाहिजे र आरती तिघाला आपल्या आई एकत्र बघून त्यांना नाही व्हायचं र अरे म्हणून आपण तिघाने मिळून एकत्र राहायचं र तिघाच्या तावडीत जर का कुणी आला त्याला घ्यायचं आन भाग्यश्रीचं बोकाड कापलं खायला जायचं भाग्यश्रीचं बोकाड कापल्या खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं

नको त्याला यायला राग जर कुणी लागलं माग तर नको त्याला यायला राग त्याला बी संघच न्यायच र त्याला बी संघच न्यायच र ना भाग्यश्रीच मोकड कापलंय

अरे मला बाय आकडा सुचलाय कसा का काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या तिकट्याचा मारू नार रसा नार नार काळ्या तिकट्याचा मारू रसा आकडा सुचलाय कसा मला बाय आकडा सुचलाय कसा मला बाय आकडा सुचलाय कसा काळ्या तिकटाचा मारू रसा काळ्या तिकटाचा मारू रसा काळ्या तिकट्याचा मारू रसा काळ्या तिथं धाराशिवाला गेलं की ते ती तिकडं आहे ना हॉटेल तुळजापूर धाराशिव रोडला तिथं ज्यावा या गेलं की तिथून दिसतय मंदिर आंबा बायचं ग मंदिर आंबा बायच र दर्शन आंबाच घेता लगी मला <laughs> <laughs> okay. ध्यान तर होत याडा मायचर कारण तिथं गेल्यानंतर अहो आम्ही बार्शीच्या आसपास कुठे गेलो सोलापूर जिल्ह्यात गेलो तर आम्ही येडायला गेल्याशिवाय माघारी येत नाही आणि तिथं जेव्हा गेल्यानंतर येडायला सोडून आम्ही येईल का माघारी आंबाच दर्शन घेतलं की लगीच ध्यान मला होत याडा मायचर अ भाग्यश्रीच बोकडे कापले <laughs> भाग्यश्रीच बकडे कापले खायला जायचं रे भाग्यश्रीच बोकडे कापले खायला जायच भाग्यश्रीच मुरगडे कापले खायला जायचे भाग्यश्रीचं मुरगडे कापले खायला जायचे भाग्यश्रीचं मुरगडे कापले खायला जायचं भाऊ साजंतर घालतोय शब्दात घाव आणि आमोलं सोनू मारतोय कावं आमोलं सोन मारतोय सोनू मारतोय सोनू मारतोय अरे आमोलं सोनू मारतोय मग आम्हाला कळा किती मी खावं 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 तुम्हाला कळा ना किती मी खावं तुम्हाला कळा ना किती मी खावं अरे मोठ बोकड हाय जीवू दे गाव मोठ <laughs> बोकड हाय जीव दे गाव मोठ बोकड हाय जीव दे गाव मोठ बोकड हाय जीव दे गाव अरे कधी नाही तवा ह्यांच्या कधी नाही पंक्तीला भरपूर मटन लावायचं मटन भरपूर लावायचं सोनू अरे भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जा जायचं भाग्यश्रीच बोकाड कापले खायला जायचं भाग्यश्रीच बोका मला जेवताना डिस्टर्ब चालत नाही जर कोणी मी जेवताना माझे काढल खोड मग त्याला बी माझ्याकडची थाळी दिली कसली माझ्याकडे बी एक थाळी आहे कुठली त्याक्या महाराष्ट्राला माहिती जे कोणी मी जेवताना माझे काढल खोड त्याला थाळी कुठली त्याला शब्दांची थाळी अनलिमिटेड

जे लोकाच्या जा पदरात जातय फक्त तेवढंच गायचं रे जे ऐकून घेतील पुढची लोक तेवढंच गायच र कारण आम्ही शब्द तेच गातो जे लोकांना आवडत चुकून पुन्हा नाही मागत माफी सुकून पुन्हा कधी नाही मागत माफी समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा खाव समजने वाले को इशारा खाव समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा क्वापी समजने वाले को इशारा क्वापी आता ठेवा घेन देन जरा काडा बाहेर पिन आमची चॅलेंज असलच लिहायचं र चॅलेंज असलंच लिहायचं कारण का गाणी लोकगीतामध्ये येतात काही नवीन पोरं ट्राय करत असतात इकडचं जरा तिकडचं जरा पण आज या पोरांना सांगतो की मी गाणं असलंच लिहायचं बुद्धीच्या पली इकडच र आणि भाग्यश्रीचं बोकड कापलं खायला जायचं भाग्यश्रीच बोकड कापलं खायला जायचं ना भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं बोकड कापले खायला <msug> जायचं भाग्यश्रीच बोकड कापले खायला जायचं भाग्यश्रीचं बोकड कापले खायला जायचं आणि म्हणून हॅलो या कारणामुळे मी आमोकणा गातोय का अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्केटला येणार भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार भाऊ माझा बादशाह बाद्याच राहणार भाऊ माझा बादशाह बादशाच राहणार भाऊ माझा बादशा बादश राहणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठी मार्ग घेतला येणार अशी छोटी छोटी लहान मोठी मोठे मार्गला येणार आता सगळ्यांनी नाव लक्ष ठेवायचं बॉस भाऊ माझा बॉस आणि बॉस बॉसच राहणार हे भाऊ माझा आहे बॉस बॉस बॉसच राहणार भाऊ राहणार अरे भाऊ माझा आहे बादिशा म्हणून मी कमीच गातोय मला सगळे ऐकत तिथे ऐकलेलं आहे माझ्या लेकरांना असं पण नको वाटायला की भाऊ उभा राहिला तर आमचं बाप का गाय नाही कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की ऑनलाईनचा त्याला तो त्याला बादशाच म्हणतात पण तो स्वतः तोडाने सांगतो की ऑनलाईनला सोनूसाठी पण आहे बऱ्यापैकी आहे करतो तो म्हणून मला सांगताय सांगायचंय अरे भाऊ माझा बादशाह म्हणून गायचा थांबलाय सोनू सोडले सोडलय र सोनून साजनवर सोडलंय रे म्हणून साजन रक्ता विपेक्षा संग नात जोडलंय र यामध्ये अरे हे बेंद्र्याचं पोरग कमी नका समजू आवलंय झाय पुढलं र आर मी चांगल्या चांगल्याला चापकानं नाही फक्त शब्दानं झोडलंय रे अरे यानं तो बाय बाय भल्या भल्या पहिल म्हणाला जाऊन त्यांच्या घरात पडलंय र घरात जाऊन नुसता पाडलंच नाही नरडे एवढं मी गाडलय रे म्हणून तर साजन अरे उकरून सार मागचं पुढच काढलंय रे तवाच कुठं ह्या साजन पुढं त्यांना पाय जोडलंय रे मग तुम्हीच सांगा कोणा वाचून आमचं काय काय आडलंय ग उद्यापासून म्हणतील ह्या तर गुरु पौर्णिमेनं आम्हाला पक्कच पिडल र तुम्ही होऊ न सांगतोय झोपलेल्या वाघाला छेडलय र झोप खराब केल्यामुळं साजनच डोकं चिडलंय र तुम्हाला सांगायची गरज नाही मागच्या दिवसात काय काय घडले रे माग काय बी घडू दे पुढे जे घडणार ते तर मी रेकॉर्ड मोडले रे ह्या असं असतंय बकर संपले हा भाग्यश्रीच कापलंय पुकडे कायला जायचंय केसरीचं कपले मोकड खायला जायचेसरीचं मोकळे बोले खायला जायचो मागेच मोकळे खायला जायचेसरीचा मोकळे बोल खायला जायचेसरीचा मोकळे बोलले खायला हॅलो केसरीचं कपले मोकड खायला जायच केसरीचा कपडे बपडे खायला जायच